आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशन पत्र विक्रीला सुरुवात झाली आहे. दिनांक अठरा रोजी ही सुरुवात झाली आहे आणि पहिल्याच दिवशी चौतीस भावी उमेदवारांनी सत्त्याण्णव अर्जाची खरेदी केली आहे. एका अर्जाची किंमत पन्नास रुपये आहे आणि या एका अर्जामध्ये सुमारे पन्नास कागद आहेत जे पूर्ण भरून सादर करायचे आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वरच्या मजल्यावर जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कक्ष स्थापन करण्यात आला आहे आणि स्वतः जिल्हाधिकारी कृष्ण पांचाळ, उपविभागीय अधिकारी श्रीमंत हरकळ, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल हे स्वतः तिथे उपस्थित आहेत. दरम्यान नामनिर्देशन पत्र विक्रीच्या कक्षामध्ये संजय बारोटे अव्वल कारकून, उद्धव मिसाळ महसूल सहाय्यक, गजानन खरात महसूल सहाय्यक अशा तिघांची टीम तिथे उपस्थित आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिनांक पंचवीस एप्रिल आहे आणि तेरा मेला जालना लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. आपण पाहत आहात ही जालना जिल्हाधिकारी कार्यालयातील दृश्य. सर्व यंत्रणा सज्ज झाली आहे. कॅमेरे, पोलीस आणि छायाचित्रकार हे देखील इथे उपस्थित आहेत.